कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
केंद्र शासनाच्या आदेशानुसार रत्नागिरी तहसील कार्यालय, संगमेश्वरमधील हातीव ग्रामपंचायत आणि दापोलीमधील दाभोळ ग्रामपंचायत, राजापूर नगरपालिका यासह JSW port, Angre port, Finolex port, UltraTech company या प्रमुख 4 कंपन्या, रेल्वे स्टेशन अशा विविध ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणतीही अफवा न पसरवता प्रशासनाकडून यशस्वी मॉकड्रिल पार पडले.
सुरक्षित स्थळी त्यांच्यावरती उपचार व्हावा यासाठी त्यांना घेऊन जाताना आपण पाहतोय. सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तहसीलदार आहेत, हे या मॉकड्रिलमध्ये सहभागी झाले. स्वतः आपल्याला या ठिकाणी धावपळ करताना पाहायला मिळतात. तहसीलदार राजाराम म्हात्रे साहेब आहेत, ते स्वतः आपल्याला या ठिकाणी या मॉकड्रिलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ते स्वतः धावपळ करतात आणि जी काही आपत्कालीन परिस्थिती ओढवले, या आपत्कालीन परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने आपला बचाव करायचा हे देखील दाखवलं जातं या ठिकाणी.
सर्वांच्या सहकार्यामुळेच हे मॉकड्रिल यशस्वी होऊ शकले असे मत जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी व्यक्त केलं.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे भारत सरकारने आपल्याला निर्देश दिलेला होता की 7 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपण मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास हे 244 जिल्हे जे आहे पूर्ण देशभरात तिथे करायचे आणि त्यामध्ये 16 जे ठिकाणं होते आपल्या राज्याचे होते आणि त्यामध्ये एक जे आहे रत्नागिरीचा होता. आणि आपण आज जे आहे आपल्यासोबत आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक तसेच आपले जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहे आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या गायडन्समध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल आपण आज 5 ठिकाणी आपले जिल्हा जे आहे तिथे आपण कंडक्ट केला आणि त्यापैकी एक जे आहे ते आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रिसाइजली तहसील कार्यालयामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि जे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला भारत सरकारने दिला होता आणि राज्य शासनाने आपल्याला काल जे लेखीपूर्वक इन्स्ट्रक्शन दिला होता ते सगळ्यांचे आपण पालन केलेलं आहे. आणि आपण जे एव्हॅक्युएशन करायला पाहिजे बिल्डिंगमध्ये, एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू, ते आपण केलेले आहे. आणि नियरली 10-15 लोकांना मॉक ड्रिलमध्ये ज्यांना इंजोर्ड लोक आहे अशांना आपण ॲम्ब्युलन्सद्वारे, आपल्याकडे 3 ॲम्ब्युलन्स होते, त्यामध्ये कार्डियाक सगळे त्या सुविधा होती, ऑक्सिजन सगळे, तर त्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये त्यांना एव्हॅक्युएशन सुद्धा केलेले आहे. आणि संपूर्ण बिल्डिंगचे जे आपले कर्मचारी होते किंवा आपले NSSचे जे कॅडेट.
जलद कृती दल, पोलीस दल, आपदा मित्र, नागरी संरक्षण दल, स्वयंसेवक, स्वयंसेवी संस्था, NCC cadet, आरोग्य विभाग, नगरपालिका अग्निशमन दल, जिल्हा प्रशासन आदींचा यामध्ये सहभाग होता. सायंकाळी ठीक 4 वाजता रत्नागिरी तहसील कार्यालयात बॉम्ब पडल्याचा दूरध्वनी संदेश पोलीस, जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष यांना देण्यात आला. तहसीलदार कार्यालय इमारतीच्या पहिल्या मजल्यावर धुराचे लोट बाहेर पडत होते. यावेळी सायरन वाजवण्यात आला. याचवेळी या इमारतीसमोरही 2 बॉम्ब फुटले. ही आपत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन NCC पथक, पोलीस दल, शीघ्र कृती दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन विभाग, आपदा मित्र, नागरी संरक्षण दल, स्वयंसेवक, स्वयंसेवी संस्था यांनी घटनास्थळी धाव घेतली. यामध्ये जखमी झालेल्या कर्मचाऱ्यांना जवानांनी बाहेर काढत रुग्णवाहिकेमध्ये दाखल केले. त्याचबरोबर अन्य कर्मचारी, अधिकारी कामानिमित्त आलेल्या अभ्यागत नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी आणले.
पोलीस अधिकाऱ्यांकडून कोणतीही अफवा पसरवू नये, पसरवलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन पाठीशी असून सर्वांना सुरक्षित स्थळ हलवण्यात येत आहे. जखमींना रुग्णवाहिकेमधून हलवण्यात येत असल्याचा संदेश ध्वनिक्षेपकावरून देण्यात येत होता. याच वेळेला जखमींना रुग्णवाहिका उपचारासाठी घेऊन जात होती. यामध्ये वैद्यकीय पथकाचा समावेश होता. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. परिस्थिती नियंत्रणात असल्याची खात्री केली. जिल्हाधिकारी श्री सिंह म्हणाले, केंद्र शासनाने दिलेल्या निर्देशानुसार सर्व नियमांचे पालन करून हे मॉकड्रिल यशस्वी करण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये गतीने नागरिकांना बाहेर काढून त्यांना सुरक्षित स्थळ हलवण्यात यावे. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. देशावर ज्या ज्यावेळी संकट येईल त्या त्यावेळी नागरिक आपली जबाबदारी पार पाडतात. आजच्या मॉकड्रिलमध्ये कोणतीही अफवा न पसरवता ते यशस्वी पार पाडण्यात आले. यामध्ये सहभागी असणाऱ्या पोलीस दल, आरोग्य यंत्रणा, नगरपालिका, NCC, आपदा मित्र मंडळ या सर्वांचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी आभार मानले.
त्या अनुषंगानं जिल्हाभरातल्या सर्व यंत्रणांना सतर्क करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये आपल्याकडे जो सागरी किनारा आहे तेथील सतर्कता अधिक वाढवण्यात आली होती. तेथील गस्त, त्याच्यामध्ये फिशरी डिपार्टमेंट असेल, कोस्ट गार्ड आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जे MMB आहे, त्या सर्वांच्या मदतीने तिथे गस्त वाढवली होती. पोलीस विभागाच्या ज्या बोटी आहेत त्या बोटींमधून गस्त वाढवून समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्यांची तपासणी, त्याचबरोबर आपल्याकडे लँडिंग पॉईंट आहे, त्या लँडिंग पॉईंटवरती सुद्धा आपली गस्त वाढवली होती. जिथे कुणी अनोळखी व्यक्ती असतील, अनोळखी बोटी असतील, त्यांची तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातला सर्व फोर्स आपल्याकडं शहरात जे काही नाकाबंदी पॉईंट्स आहेत, चेक पोस्ट आहेत, त्या ठिकाणी कसून वाहनाची तपासणी करण्याचे धोरण चालू ठेवलेलं आहे. आणि हे मॉक ड्रिल जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि सर्वांना यामध्ये सर्व विभागांना सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग या मॉक ड्रिलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती असेल त्यावेळेससुद्धा सर्व विभाग अशा प्रसंगी ठामपणे उभे राहतील आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवरती मात करतील, अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी मानसिकता आहे. धन्यवाद.
जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षातून 403 गावांमध्ये सार्वजनिक उद्घोषणा प्रणाली राबवण्यात आली. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांत अधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, पोलीस उपाधीक्षक निलेश माईनकर आदींनी मॉकड्रिल यशस्वी होण्यासाठी खूप परिश्रम घेतले असल्याचं सांगण्यात आलं.
अजून आहेत काय? झाले ना? ओके.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.